तर सध्या मी आहे समृद्धी महामार्गावर. इगतपुरीपासून हा समृद्धी महामार्ग चालू होतो आणि इथे काही महिला कार्यकर्ता आहेत, त्याचबरोबर माझ्यासोबत इथे Swati Kadam म्हणून आहेत. काय सांगाल, काय नेमका आता पुढील सगळं काय हे आहे, म्हणजे रूट काय आहे तुमचा आणि कशा पद्धतीने मुंबईकडे येऊ?
जय जिजाऊ, जय शिवराय. आम्ही आता मुंबईसाठी निघालेलो, तसं आम्हाला जवळजवळ आम्ही 7-7:30लाच निघालोय, पण रस्त्याने खूप ट्रॅफिक होती. आमच्या हजारोनी महिला पुढे गेलेल्या आहेत, ट्रेननी काही गाड्या घेऊन गेल्या, जवळजवळ 60-70 गाड्या नाशिक जिल्ह्यातून निघालेल्या आहेत. जोपर्यंत आम्हाला आरक्षण भेटणार नाही तोपर्यंत आम्ही माघार घेणार नाही. कितीही ट्रॅफिक असले तर आम्ही रस्ते अडवणार आणि आम्ही रस्त्यावर थांबायची वेळ आली तरी रस्त्यावर थांबणार, कारण आज आमचा हा हक्क आमच्या लेकरांचा आहे. आमचा हा लढा आमच्या आरक्षणाचा आहे.
एकंदरीत नाशिकमधून तुमचे किती कार्यकर्ते मुंबईच्या दिशेने रवाना होत आहेत?
जवळजवळ आमचे लाखोनी कार्यकर्ते सोबत आहेत आणि काल रात्रीपासून आमच्या खूप गाड्या गेल्या.
परंतु आता जर
आता पण जवळजवळ 70 एक गाड्या आमच्या सोबत आहेत आता.
ओके, परंतु आता जर पाहिलं तर मुंबईमध्ये गणेशोत्सव मोठा सण चाललाय आणि जवळपास लाखोने कार्यकर्ते म्हणजे पूर्ण राज्यातून मुंबईकडे जात आहेत, तर कसं एकंदरीत?
तर एकंदरीत असं केव्हा गणपती बसले ते सगळ्यांच्या घरी, आमच्याही घरी आहे. आणि आता हा आरक्षणाचा हा मुद्दा पण खूप मोठा आहे. गणपती बाप्पाला पण आमची विनंती हीच असेल का ह्या 10 दिवसामध्ये आमचा निर्णय 2 दिवसातच लागो. आम्ही पुढच्या वर्षी परत आम्हाला तिथपर्यंत येण्याची गरज ना पडो मुंबईपर्यंत. मुंबईत जर आमचा निकाल नाही लागला तर आम्हाला दिल्लीमध्ये रवाना होण्याची वेळ नाही येऊ द्यावा सरकारने, एवढीच विनंती.
काय काय मागण्या आहेत तरी सगळ्या एकंदरीत?
पण आमची मागणी एकच आहे का आम्हाला OBC मधून 50% आत आरक्षण पाहिजे, तर आम्ही माघारी फिरणार, नाही तर माघारी फिरणार नाही.
मुंबईत गेल्यानंतर पुढील काय म्हणजे चित्र असेल, काय पुढची भूमिका असेल?
आता जे दादा भूमिका घेतील ते आम्ही तर ठरवू शकत नाही.
म्हणजे एकंदरीत आपण पाहिलं तर आता मुंबईच्या दिशेने ते रवाना होत आहेत आणि पुढील मनोज जरांगे पाटील हे जी भूमिका घेतील तीच त्यांची पुढची भूमिका असेल असं त्यांनी स्पष्ट केलं आहे.